Adina. बायबलमध्ये Adina या नावाचा अर्थ काय होतो? Adina म्हणजे डेलिकेट, नाजूक. हे नाव एक युनिसेक्स नाव आहे. बायबलमध्ये रुबेनाइट्सच्या सेनेचा जो प्रमुख होता त्याचं नाव Adina होतं. याला आपण पहिला इतिहास अध्याय अकरा आणि वचन बेचाळीसमध्ये पाहतो. Adina या नावाचा अर्थ नाजूक हा आहे. बटरफ्लाईज आपण लहानपणापासून पाहतच आलो आहेत. जेव्हा खूप मोठं वादळ, विंड येते तेव्हा बटरफ्लाईज उडत नाही, ते एका प्रोटेक्टिव्ह सरफेसवर लँड होतात. म्हणजेच अंडर लीव्स, लीव्सच्या खाली किंवा ऑन ट्रीज, झाडांवरती किंवा ऑन ग्रास, गवतावरती, अशा स्पॉट्सवर त्या लँड होतात. म्हणजेच त्यांना प्रोटेक्शन मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये लोक कितीही हल्ले तुमच्यावर करतील, पण त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला अशा स्पॉटवर, अशा सरफेसवर ठेवेल की तो सरफेस एक प्रोटेक्टिव्ह सरफेस तुमच्यासाठी ठरेल. तो तुम्हाला हेवी विंड्सपासनं वाचवेल. बटरफ्लाईज काय नेहमी स्वतःला हाईड करून ठेवतात का? नाही, त्यांचा उडायचा पण समय असतो. काही बटरफ्लाईज मेट्सच्या शोधासाठी उडत राहतात आणि फिमेल बटरफ्लाईज ज्या असतात त्या प्लांट्सच्या शोधात उडत राहतात. म्हणजेच कॅटरपिलर त्यामधून फीड करू शकतील.
आणि बटरफ्लाईज उडतात यासाठी की त्यांच्या प्रीडेटर्सनी त्यांना खाऊ नये. प्रीडेटर्स म्हणजे काही पक्षी जे बटरफ्लाईजला खाऊ शकतात, तर त्यांच्यापासनं वाचण्यासाठी बटरफ्लाईज फ्लाय करतात. पण फ्लाय करण्यासाठी त्यांना एनर्जी लागते. तर ती एनर्जी ते कुठून आणतात? ती एनर्जी ते फ्लावर टू फ्लावरपासनं आणतात. एका फ्लावरपासनं त्यांना फ्युअल म मिळतं आणि मग ते दुसऱ्या फ्लावरवर जातात. फ्लावर टू फ्लावरवर ते उडतात आणि फ्यूल त्याच्यामधनं घेतात. बटरफ्लाईजला आपल्या प्रीडेटर्सपासनं वाचण्यासाठी ते फ्लावरवर, जसं गुलाबाचं फूल किंवा दुसरं कुठलं फूल, त्यावर लँड होतात. ते काट्यांवर लँड होत नाही, ते पानाच्या खाली लँड होतात, झाडांवरती लँड होतात. तर एवढ्या चांगल्या सरफेसवर ते लँड होतात. फुलं आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही शुभ समारंभ असेल तेव्हा वापरण्यात येतो. लग्न कार्याच्या वेळेस किंवा घरामध्ये कुठलं फंक्शन असेल तेव्हा फुलांचा वापर करण्यात येतो. पण इथे बटरफ्लाईज गुलाबांच्या फुलांवर आणि वेगवेगळ्या फुलांवर लँड होतात, त्यातून त्यांना फ्यूल मिळण्यासाठी, म्हणजेच स्वतःचं रक्षण ते करतात, ते फ्यूल घेऊन इकडून तिकडं उडण्यासाठी. तर प्रियजनो, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट वादळ आले तरी परमेश्वर तुम्हाला इतक्या चांगल्या सरफेसवर लँड करेल, जसं काही गुलाबांचं सरफेस आहे, त्यामधून तो तुम्हाला उत्तम पदार्थांनी तृप्त करेल आणि तुम्ही एका चांगल्या सरफेसपासनं दुसऱ्या चांगल्या सरफेसवर निश्चित जाल. तुमची वाढ होईल, तुमची ग्रोथ होईल, तुम्हाला प्रमोशन मिळेल, तुमचे जे काही डेब्ट्स आहेत ते सगळे निघून जातील आणि तुम्ही गिवर्स राहाल, टेकर्स नाही. आमेन.